हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी गौरी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एकदम इझी आणि अफोर्डेबल मेकअप लुक शेअर करणार आहे, ज्याच्यासाठी मी हे सगळे प्रोडक्ट्स वापरणार आहे. जर तुम्ही कॉलेजला जात असाल, तुम्ही ऑफिस गोईंग असाल किंवा तुम्ही हाऊसवाईफ असाल तर अगदी मिनिमम प्रोडक्ट वापरून दहा ते पिन पंधरा मिनिटामध्ये होणारा झटपट असा सोपा मेकअप लुक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला आता मेकअपला सुरुवात करण्यापूर्वी चेहरा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मेकअप आहे तो आपल्या चेहऱ्यावर छान पद्धतीनं दिसायला मदत होणार आहे. जर तुम्हाला चेहरा धुवायचा नसेल तर तुम्ही वेट वाईप्सने चेहरा व्यवस्थित पुसून घेऊ शकता, ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची जी काही धूळ मिट्टी असेल तर ती निघून जाण्यासाठी मदत होते. आता चेहरा मी व्यवस्थित इथं क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर ॲज अ टोनर म्हणून मी इथं वापरणार आहे गुलाबजल, ज्याची किंमत आहे फक्त फिफ्टी टू रुपीज. आता हे गुलाबजल व्यवस्थित हातावर घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या चेहऱ्यावर अशा पद्धतीनं तुम्ही ते व्यवस्थित लावायचं आहे, ज्याच्यामुळं आपण जे काही मेकअपचे प्रोडक्ट वापरणार आहोत तर ते डायरेक्टली आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होणार नाही, आपल्या स्किनला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. व्यवस्थित गुलाबजल लावल्यानंतर एक दोन मिनटं ते व्यवस्थित चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण अप्लाय करणार आहोत मॉइश्चरायझर. आता इथं मी जे मॉइश्चरायझर वापरलेलं आहे तर ते नेविया सॉफ्टचं मॉइश्चरायझर आहे, ज्याची किंमत आहे फक्त फिफ्टी टू रुपीज. जर तुमची ऑइली स्किन असेल तर त्यासाठी हे नेवियाचं मॉइश्चरायझर आहे ते ते खूप छान आहे. मॉइश्चरायझर मी अशा पद्धतीनं चेहऱ्यावर अप्लाय करून घेते. आता मॉइश्चरायझर अप्लाय केल्यानंतर ना चेहरा थोडासा ऑइली वाटतो, पण त्यानंतर हळूहळू चेहऱ्यामध्ये हे जे मॉइश्चरायझर आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि मग आपला चेहरा व्यवस्थित नॅचरल दिसायला लागतो. दररोजच्या मेकअपमध्ये आपल्याला आपला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन कधीही स्किप करायचं नाही, ज्याच्यामुळे आपला चेहरा खूप छान हेल्दी, ग्लोईंग आणि ब्राईटन होण्यासाठी मदत होते. आता मॉइश्चरायझर अप्लाय केल्यानंतर एक दोन मिनटं थांबायचं आहे, लगेच सनस्क्रीन अप्लाय करायचं नाही. तोपर्यंत मी इथं माझ्या ओठांना मॉइश्चराईज करून घेते. त्यासाठी मी वापरलेलं आहे वॅसलीन, जे की येतं फक्त दहा रुपयांचं. ओठांनासुद्धा आपल्या मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मी व्यवस्थित चेहरा माझा मॉइश्चराईज करून घेतलेला आहे, चेहरा प्रिपेअर करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं वापरणार आहे लॅक्मेचं सनस्क्रीन. उन्हाळा असो किंवा कोणताही ऋतू असो, सनस्क्रीनसुद्धा कधीही स्किप करायचं नाही, ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला खूप छान पद्धतीनं चेहरा आपला ग्लोईंग होण्यासाठी मदत होते. आपल्या चेहऱ्याचा जो बेस आहे तर तो खूप छान पद्धतीनं क्रिएट होण्यासाठी सनस्क्रीन खूप मदत करतं. उन्हापासून किंवा उष्णतेपासून, गरमीपासून आपल्या चेहऱ्याचं प्रोटेक्शन करण्याचं कामसुद्धा सनस्क्रीन करतं. त्यासाठी सनस्क्रीन कधीही विसरायचं नाही. सनस्क्रीन मी अशा पद्धतीनं चेहऱ्यावरती अप्लाय केलं आणि हाताच्या पद्धतीनं डॅब डॅब करून मी ते व्यवस्थित चेहऱ्यामध्ये ब्लेंड करून घेते. आता इथं जर तुमच्याकडे ब्युटी ब्लेंडर असेल ना तर ब्युटी ब्युटी ब्लेंडरने छान पद्धतीनं ते स्प्रेड होतं.
नसेल तर तुम्ही अगदी मी जसं दाखवलं तसं हाताच्या मदतीनं अगदी डॅब डॅब करत व्यवस्थित ते चेहऱ्यामध्ये सर्क्युलेट करून घ्यायचं. चेहऱ्यामध्ये व्यवस्थित ते ॲब्झॉर्ब होतं. एकदम सनस्क्रीन लावल्यानंतर घासून चेहऱ्यावरती ते स्प्रेड करायचं नाही, अशा पद्धतीनं हलक्या हातानं डॅब डॅब करून ते व्यवस्थित चेहऱ्यावर स्प्रेड करायचं. आता सनस्क्रीन लावल्यानंतर तुम्ही बघू शकता इन्स्टंट चेहऱ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची शाईन आलेली आहे. चेहरा छान पद्धतीनं लाईटन आणि ब्राईटन दिसायला लागलेला आहे. तर ही जी गोष्ट असते ना, तर त्यासाठी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन कधीही स्किप करायचं नाही. आता हे सगळे चेहरा व्यवस्थित प्रिपेअर करून झाला. आता त्यानंतर रेग्युलर बेसिसवर आपण चेहऱ्यावरती फाउंडेशन वापरू शकत नाही, कारण ते खूप जास्त हेवी असतं. तर त्यासाठी मी इथं आज वापरणार आहे पॉन्ड्सची बीबी क्रीम, जे की फाउंडेशन सारखंच कव्हरेज देतं. चेहरा आपला खूप छान पद्धतीनं नॅचरल दिसायला लागतो. फक्त फाउंडेशनच्या ऐवजी थोडंसं लाईट आहे हे, ह्याचं कव्हरेजसुद्धा फाउंडेशन सारखंच मिळतं. तर त्यासाठी मी आज ही वापरलेली आहे पॉन्ड्सची बीबी क्रीम. अगदी थोडीशी अम्म क्वांटिटी लागते, तर ती मी हातावर घेतली, व्यवस्थित चेहऱ्यावर डॅब डॅब करून असं डॉटच्या मदतीनं चेहऱ्यावर लावलेली आहे. आणि हाताच्या मदतीनं जसं मी सनस्क्रीन चेहऱ्यामध्ये व्यवस्थित ब्लेंड केलेलं आहे चेहऱ्यावर, त्याच पद्धतीनं ही जी पॉन्ड्सची बीबी क्रीम आहे तीसुद्धा चेहऱ्यावर छान पद्धतीनं ब्लेंड करून घेते, चेहऱ्यावर व्यवस्थित ती अप्लाय करून घेते. आता जेव्हा तुम्ही ही बीबी क्रीम लावता तेव्हा चेहऱ्याला छान पद्धतीनं एक कव्हरेज मिळतं. जर तुमच्या चेहऱ्यावर अगदी थोडेसे डार्क पद्धतीचे स्पॉट वगैरे असतील किंवा काळेपणा वगैरे असेल तर अशा वेळेला थोडीशी जास्त कव्हरेज देणारी क्रीम तुम्ही वापरू शकता. आता माझ्या चेहऱ्यावर इतके काही डाग वगैरे नाही, तर त्यासाठी मी ही पॉन्ड्सची बीबी क्रीम वापरलेली आहे, ज्याचं नॅचरल शेड आहे आणि छान पद्धतीनं कव्हरेज माझ्या चेहऱ्याला इथं मिळालेलं आहे. आता हे जी पॉन्ड्सची बीबी क्रीम आहे तर ही लावल्यानंतर व्यवस्थित आपल्या चेहऱ्याला कव्हरेज मिळावं किंवा चेहरा आपला ऑइली दिसू नये, चेहऱ्यावर जास्त तेल दिसायला लागू नये, तर त्यासाठी मी इथं लूज पावडर वापरलेली आहे. आता ही मी पॉन्ड्सची दहा रुपयाची लूज पावडर जी येते तर ती वापरलेली आहे. आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थित ती अशा पद्धतीने अप्लाय करायची. आता पावडर लावल्यानंतर ना हातानं ती ब्लेंड करता येत नाही, कारण व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावर आपण हे जे प्रोडक्ट सगळे वापरलेले आहेत तर ते त्यांना सेटल करण्यासाठी ही जी लूज पावडर आहे तर ती चेहऱ्यावर व्यवस्थित ब्लेंड होण्यासाठी अशा पद्धतीचा स्पॉन्ज असेल तुमच्याकडं तर तो वापरायचा, किंवा ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित ही जी पावडर आहे ती चेहऱ्यावर सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचे. म्हणजे आपल्या चेहऱ्याला एकदम छान इवन लुक येतो. चेहरा जो आपला आहे तो व्यवस्थित असा नॅचरल लुक दिसण्यासाठी आपल्या चेहऱ्याचा खूप जास्त मदत होते. आता इथं पावडर व्यवस्थित लावल्यानंतर सगळं सेटल केल्यानंतर चेहरा एकदम छान पद्धतीनं नॅचरल ग्लोईंग आणि ब्राईट दिसायला लागतो. व्यवस्थित हा मेकअप मी माझा जो बेस आहे तर तो क्रिएट केलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्या चेहऱ्याचा, आपल्या मेकअपचा सगळ्यात जास्त उठावदार दिसणारा भाग तो म्हणजे आपले आयब्रोज, आपले डोळे आणि आपले ओठ. तर त्यासाठी रेग्युलरसुद्धा तुमचे जर आयब्रोज खूप ला लाईट असतील, आता माझे आयब्रोज खूप लाईट आहे तर त्या पद्धतीनं व्यवस्थित आयब्रो पेन्सिलनं आयब्रोज जे आहे ते फिल करून घ्यायचे, ज्याच्यामुळं आपला चेहरा खूप छान पद्धतीनं प्रेझेंटेबल दिसतो आणि खूप छान पद्धतीनं आपले आयब्रोज जे आहेत ते हायलाईट व्हायला मदत होते.
आता इथं आयब्रो पेन्सिलने मी व्यवस्थित आयब्रो जे आहे ते माझे फिल करून घेतलेले आहे. त्यानंतर ब्रशच्या मदतीनं ते व्यवस्थित सेटल करून घेते. आता त्यानंतर आयब्रोज झाल्यानंतर इथं मी वापरणार आहे ती म्हणजे काजळ. काजळ लावल्यामुळे सुद्धा आपले डोळे जे असतात ते खूप छान उठावदार दिसायला मदत होते आणि त्यासाठी व्यवस्थित मी काजळ अप्लाय करते. आता ह्या ज्या गोष्टी असतात ना मेकअपच्या, त्या ज्या पद्धतीनं आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करतो ना त्याच पद्धतीनं त्या व्यवस्थितपणे रिमूव्हसुद्धा करायच्या असतात. आता काजळ जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये लावलं आणि ते व्यवस्थित निघालं नाही तर आपल्याला एकदम डार्क सर्कल आल्यासारखे दिसू शकतात. तर त्यासाठी मेकअप जितका छान पद्धतीनं आपण अप्लाय करतो तितक्याच छान पद्धतीनं तो रिमूव्हसुद्धा रोजच्या रोज केला पाहिजे. त्यामुळं दररोजसाठी एकदम हेवी प्रोडक्ट वापरायचे नाहीत, अशा पद्धतीचं लाईट प्रोडक्टच वापरायचे ज्याच्यामुळं आपल्या चेहऱ्याला त्याचा कुठलाही त्रास होणार नाही, आपल्या स्किनला त्याचा त्रास होणार नाही. व्यवस्थित काजळ अप्लाय करून घेतलं आणि त्यानंतर मी आता इथं ओठांसाठी लॅक्मेची माझी ऑल टाईम फेवरेट जी लिपस्टिक आहे तर ती लिपस्टिक अप्लाय करते. छान पद्धतीने लिपस्टिक मी अप्लाय करून घेतलेली आहे. आता त्यानंतर ना आयलायनर जर तुम्हाला आवडत असेल तर आयलायनरसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, पण अगेन तो मेकअप जो आहे तो व्यवस्थित रिमूव्हसुद्धा करता आला पाहिजे. तर व्यवस्थित इथं मी आयलायनर जे आहे तर ते अप्लाय करून घेते. आयलायनर लावल्यामुळे सुद्धा आपले जे डोळे असतात ते एकदम छान पाणीदार, उठावदार आणि एकदम मस्त दिसायला मदत होते. तुम्ही आता इथं आयलायनर अप्लाय केल्यानंतरचा लुकसुद्धा बघू शकता. छान पद्धतीनं आपले डोळे जे आहेत ना ते हायलाईट होण्यासाठी मदत होते, तर त्यासाठी तुम्ही आयलायनरसुद्धा वापरू शकता. आता व्यवस्थित हा जो माझा बेसिक मेकअप आहे रोजच्यासाठी जो उपयोगी आहे, तुम्हाला कॉलेजला जायचं असेल, तुम्हाला बाहेर जायचं असेल, तुम्ही गृहिणी जरी असाल तरी अगदी पाच ते दहा मिनिटात हा मेकअप लुक क्रिएट होतो आणि आपला मेकअप जो कंप्लीट होतो तो आपल्या या टिकलीमुळे. छान पद्धतीनं मी टिकली अप्लाय करून घेतलेली आहे. आता रोजच्या मेकअपमध्ये एकदम आपण कुठलेही हायलायटर वगैरे जास्त वापरत नाही किंवा ब्लश वगैरे जास्त वापरत नाही, त्याची आपल्याला अगदी गरजसुद्धा नसते. अगदी साधा, सिंपल आणि अफोर्डेबल अशा पद्धतीचा आपला रोजचा मेकअप असतो. तर तसाच मेकअप लुक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जो तुम्हाला रोजच्या रोज केल्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये तयार होणार आहे. आणि व्यवस्थित आपण अशा पद्धतीनं तयार झालो की एक अचानकच आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा मिळते आणि आपल्याला स्वतःमध्ये एक छान पद्धतीचा कॉन्फिडन्स वाढायलासुद्धा मदत होते. तर छान आता इथं मी इयरिंग्ससुद्धा घालते आणि इयरिंग्स वगैरे घातले, तुमच्याकडे ज्या काही ॲक्सेसरीज असतील त्यासुद्धा तुम्ही अगदी लाईट कलरच्या, अगदी लाईट वेटवाल्या ॲक्से ॲक्सेसरीज ज्या आहेत त्या रेग्युलर तुम्ही वापरू शकता. ठेवून खराब करण्यापेक्षा वस्तू वापरून कधीही त्याचा वापर करून घ्यावा. तर व्यवस्थित मी कानातले वगैरे अप्लाय केलेले आहे आणि छान पद्धतीनं माझा जो रोजचा मेकअप आहे तर तो मेकअप लुक आज मी छान क्रिएट केलेला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.